आज आपण कारळाची चटणी कशी बनवायची ते पाहणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने आणि झटपट होतं आणि खाण्यासाठी ही एकदम हेल्दी अशी ही कारळाची चटणी असते. याला खुरासणीची चटणी असंही म्हणतात. हे तिळासारखं पण जरा मोठं असं बीज आहे. ही चटणी बरेच दिवस टिकते. चला तर मग चटणीसाठी लागणारे इंग्रेडियंट्स पाहूयात. इथे मी एक वाटी कारळ घेतले आहे, त्याच वाटीने अर्धी वाटी सुक्या खोबऱ्याचं किस घेतले आहे, सात ते आठ लाल सुक्या मिरच्या, सुक्या मिरच्या मी तोडून यातले बिया काढून टाकलेले आहे, एक मोठा चमचा धने, एक मोठा चमचा इथे मी जिरे घेतले आहे, चवीनुसार मीठ, गुळाचा लहानसा खडा आणि अगदी थोडंसं चिंच घेतले आहे आणि एक चमचाभर इथे मी तेल घेतले आहे. तर पहिले इथे मी कारळ भाजून घेणार आहे, कोरडंच भाजून घ्यायचं आहे. तर इथे मी एक कढई ठेवली आहे गॅसवर, यामध्ये आपण ही एक वाटी कारळ घालूयात. गॅसला लो फ्लेमवरती ठेवूयात आणि तीन ते चार मिनिटे आपण हे कारळ चांगलं असं भाजून घेऊयात. पळीने आपल्याला हे कारळ सतत हलवत राहायचं आहे, म्हणजे कारळ हे सर्व बाजूने चांगले असे भाजले जातील. तर इथे हे कारळ मी कोरडेच भाजून घेत आहे, यामध्ये तेल वगैरे काहीही घातलेलं नाही. तर इथे हे कारळ भाजून झालेले आहेत. कारळाला थोडंसं असं खमंग वास येत आहे आणि कारळ थोडेसे असे चटचट भाजले जात आहेत. तर इथे हे कारळ चांगले असे भाजून झालेले आहेत. तर आता हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि थंड होऊ देऊयात. तर इथे हे कारळ चांगले असे भाजून झालेले आहेत. तर आता आपण खोबरं भाजून घेऊयात. तर इथे मी अर्धी वाटी खोबरे या त्याच कढईमध्ये घातले आहे आणि खोबरंही आपण कोरडंच भाजून घेऊयात. खोबऱ्याला थोडंसं लालसर असं रंग आलं की आपण आता हे काढून घेऊयात. खोबरं चांगलं असं भाजून झालेलं आहे आणि खोबरंही आपण चांगलं असं थंड होऊ देऊयात. त्याच कढईमध्ये इथे मी एक चमचाभर तेल घेतले आहे. तेल चांगलं असं गरम झाले की यामध्ये आपण लाल सुक्या मिरच्या घालूयात, एक चमचा जिरे, एक चमचा धने घालूयात आणि हे आता थोड्या वेळ आपण चांगलं असं परतून घेऊयात. तर इथे हे मिरच्या चांगले असे लालसर झालेले आहेत, म्हणजे हे चांगलं असं परतून झालेलं आहे. तर आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि थोड्या वेळ याला आपण थंड होऊ देऊयात. तर आता आपण चटणी बनवून घेऊयात. तर इथे मी एक मिक्सरचा जार घेतला आहे, यामध्ये भाजलेले कारळ घालूयात.
भाजलेलं खोबरं, भाजलेले लाल सुके मिरच्या, जिरे आणि धने घालूयात. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये लसूणही घालू शकता. फक्त लसूण हे कारळ्यासोबत थोड्या वेळ भाजून घ्यायचं, म्हणजे हे चटणी चांगली अशी टिकते. आता यामध्ये थोडंसं चिंच घालूयात, चवीनुसार मीठ आणि गुळाचा खडा घालूयात. आणि आता आपण हे मिक्सरवरती चांगलं असं बारीक वाटण बनवून घेऊयात. तर इथे हे चटणीचं चांगलं असं वाटण बनवून घेतलेले आहे. चटणी पूर्णपणे थंड झालं की एका एअरटाईट कंटेनरमध्ये हे भरून ठेवायचं, म्हणजे हे कारळ्याची चटणी बरेच दिवस चांगलं टिकतं. तर ही कारळ्याची चटणी ज्वारी किंवा बाजरीच्या भाकरीबरोबर खूप चांगलीशी चवदार लागते. अशा प्रकारे इथे हे कारळाची झटपट चटणी बनवून झालेली आहे. चला तर मग परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत.